आरपीएफ कार्यालय या ठिकाणी देखील ध्वजारोहण कार्यक्रम पार पडला दिनाचा आनंद साजरा करण्यासाठी या ठिकाणी रेल्वेचे वरिष्ठ अधिकारी कनिष्ठ अधिकारी व कर्मचारी दाखल झालेले होते सर्वांनी एकत्रितपणे राष्ट्रीय ध्वजाला सलामी दिली सुहासिनीं सुमधुरघिनीं सुखदा वरदा वरदातरं वन्दे मातरं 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 वन्दे मातरम् डीआरएम ऑफिस येथेही स्वातंत्र्यदिन साजरा करण्यात आला येथे डीआरएम सुधीर कुमार गुप्ता यांच्या हस्ते ध्वजारोहण पार पडले यावेळी असिस्टंट कमांडो ए के स्वामी यांसह रेल्वेचे वरिष्ठ अधिकारी व कनिष्ठ अधिकारी कर्मचारी आरपीएफ जवान यांची उपस्थिती दिसून आली याप्रसंगी ध्वज फडकावून सर्वांनी ध्वजाला सलामी दिली तसंच जीएम यांच्या संदेशाचं वाचन येथे करण्यात आलं आरपीएफच्या वतीने पथसंचलन परेड या ठिकाणी करण्यात आली उपस्थित सर्वांनी स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा दिल्या रेल्वे विभागाच्या दिनानिमित्त आयोजित या छोटेखाणी कार्यक्रमात आनंदात पार पडला